हा नमस्कार मंडळी, केल्याने होत आहे रे, आधी केलंच पाहिजे. मंडळी, आज मी खास आमच्या चौकुळ गावामध्ये पूर्ण दगड भाग आहे, पण लोक असे समज की तिकडे काहीच होत नाही, परंतु कर्तव्यदरे आपल्याकडे आहे. आपण जर ते केले तर सर्व काही सिद्ध होते. त्या चौकुळ गावामध्ये मी प्रोजेक्ट राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते म्हणजे कुळथाचं बी. मंडळी, जशा सीजनला जशा मोसमला आपण प्रयत्न केला तर सर्व काही सिद्ध होते, हे मला दाखवून द्यायचं आहे की चौकुळ गावामध्ये काय होते आणि काय नाही. तर मंडळी, आता गणपती होऊन गेलेला आहे, माळाचा आरंभ आजपासूनच चालू आहे आणि आज मी मुहूर्तच केलेलं आहे की कृषीमध्ये थोडंफार काहीतरी प्रयत्न नवीन आपण राबवण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी मंडळी, कुळीथ हा ह्या मोसमला ह्या दिवसाला पेरावं लागते. त्याला कुळथाची जास्त पाण्याची गरज नाही, आवश्यकता नाही. आता जर आपण पेरलो तर लावणी केली तर कमसे कम 2-3 महिन्यात ते ओके होतो. मंडळी, कुळीथ पेरत असताना काय करायला म्हणजे शेतकरी बांधवांना सर्वांना माहितीच आहे, बट मी पण थोडाफार संदेश तुम्हाला देतो आहे आणि मी पण कोणातरी संदेश घेतच असतो आहे. मला मोठी आवड ही कृषी बिझनेस करायची मोठी आवड आहे. मंडळी, प्रथम आमची जमीन म्हणजे मशागत करून घ्यायला पाहिजे, छानपैकी मशागत करायची. त्याच्यानंतर जे जे काही रानपाला असेल ते काढून टाकायला पाहिजे आणि बारीक अशा चाऱ्या मारायच्या छानपैकी. ज्या ठिकाणी वाळवी वगैरे असेल तर त्या ठिकाणी थोडंफार जे वाळवीला खतम करण्याचे जे काही आयुर्वेदिक औषध आहे किंवा इतर काही गोष्टी खतम करायच्या ते आपण आतमध्ये घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर कुळथाचं बियाणं आपण एक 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 किंवा दोन दोन पीसेस असे लावून घ्यायचे छानपैकी. प्रत्येक चऱ्याप्रमाणे लावून घेतल्यानंतर काळजी ही करावी की लावून घेतल्यानंतर वरती थोडं जे आपण चऱ्या पाडलेल्या असतात त्या चऱ्या मुंडवायला पाहिजे, कारण की जसे ते कुळथाचे बियाणे फुगतात किंवा रुजवायला चालवतात तसं पक्षी वगैरे ते पाखरं वगैरे असते ते ठेवत नाही. त्याच्यासाठी ते परत आतमध्ये दडवायला पाहिजे मातीमध्ये. ठीक आहे म्हणजे तर अशा प्रकारे कुळथाचं बियाणं आपण कुळथाचं हे करू शकतो, आपण पीक काढू शकतो. काढल्यानंतर ज्यावेळी काढायचं सीझन असेल त्यावेळी मी तुमच्यासमोर एक व्हिडिओ शूट करणारच आहे, काही शंकाच नाही. परंतु मंडळी, आपण काही भागामध्ये असे लोकांना विचार येतात की आमच्या स्थायिक चौकूल लोकांना पण काही विचार येतात, अरे इथे काही होत नाही, इथे काय दगड आहे, तिकडे काय जंगलात आहे. पण तसं काही नसतं मंडळी. कर्तव्याने घडतो माणूस हे गाणं आहे. तसं आपण जर कर्तव्य करीत गेलो तर ते मातीतनं सोनं येतेच आणि यायलाच पाहिजे, हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे. तर हा खास तुमच्यासाठी व्हिडिओ मी शूट केला, कुळीथ पेरणी कशी करावी. तर म्हणजे हा जर माझा व्हिडिओ छोटासा आवडला असेल तर शेतकरी बांधवांनी खरोखर मला लाईक द्यावा. आणि जर काही मला त्याच्यातनं चुकलं, मी केव्हा शेती केली नाही, मी आता प्रयत्न करतो, तर इतर शेतकरी बांधवांना माझ्या हात जोडून नम्र विनंती आहे की कमेंटमध्ये जे काही थोडं कुठं फोटोवर वाटलं असेल तर मला कमेंट जरूर करावं आणि संदेश मला पण तुम्ही द्यावं. का मी पण बरेच लोकांकडनं आशा व्यक्त करतो की मला नवीन नवीन असं काहीतरी मिळेल का त्यांच्याकडनं, आणि तेवढं मी परत पुढे माझ्या इतर चाहते लोकांना पण, शेतकरी बांधवांना काही इतर काही लोकांना मी पुढे अपलोड करतो आहे. तर मला एक मोठी आवड आहे. तर आजचा भाग आहे ते थांबवू आजचा लवकरमध्ये. आणि आज मंडळी माळाचा कार्यक्रम आहे छानपैकी, तर तिकडे पण आपल्याला जायला पाहिजे. तर मग व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, नमस्कार. आणि पितृदेवाला सर्वांच्या वतीने मी हात जोडून नमस्कार करतो की सर्वांचे पितृदेव सर्वांना पितृ प्रसन्न हो आणि सर्वजण यशस्वी हो, ही परमेश्वराकडे मी आशा बाळगतो. आता व्हिडिओ स्टॉप करतो. See you and bye bye.